लोकसभेमध्ये जालना लोकसभेमध्ये रावसाहेब पाटील दानवे हे रिंगणात उतरलेले, त्यांना विरुद्ध पक्षाचा उमेदवार भेटाना, याचं कारण काय?
याचं कारण एकच आहे, मोदीजींचा विकास आणि रावसाहेब दानवे यांचा दांडगा जनसंपर्क आणि दानवे साहेबांनी केलेले जिल्ह्यामध्ये विविध विकास कामं आपण पाहिलं. ड्रायपोर्टसारखा मोठा प्रकल्प आपल्या जालना जिल्ह्यामध्ये झाला. त्यानंतर आपलं जे रेल्वे स्टेशन आहे, ज्या शंभर रेल्वे स्टेशनपैकी एक स्मार्ट रेल्वे स्टेशन म्हणून जालन्याचं एक नामांकित रेल्वे स्टेशन झालं. त्यानंतर वंदे भारतसारखी ट्रेन रावसाहेब पाटील दानवे यांना मंत्रिपद असल्यामुळं आपल्या जालना जिल्ह्याला वंदे भारतसारखी ट्रेन मिळाली की जी भारतभरामध्ये भ्रमण करते आणि विविध फॅसिलिटी त्या वंदे भारत ट्रेनमध्ये आहे. म्हणून विरोधी पक्षाला विजयाची आशाच नाही. कोणत्याच प्रकारचं जनाधार आज पाहतो आपण की काँग्रेसला राहिलेला नाही आणि तो जनाधार त्यांनी समाप्त करून टाकलेला आहे. त्यामुळे ते विरोधी पक्षांना तो उमेदवार भेटणंसुद्धा कठीण झालेलं आहे.
शिंदे गटाचे कैलास पटेल लहाने हे आता युती असल्यामुळे जालना लोकसभेमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांना विजय करण्याचे आव्हान करीत आहे, ते कशा पद्धतीने?
ते दादाच्या कामामुळं आणि मी शिंदे गटाचा अध्यक्ष असल्यामुळं मी दादाला सपोर्ट करीन बाबा. आपल्या इथे असल्यामुळं का मतदान तुम्ही आपल्या दादाला करा म्हणून, कमळाला करा म्हणून.
कमळ.
आणि एकनाथ शिंदे साहेबांबद्दल
हां, त्यामुळे टेमने घ्यायचं मग
गेवराई बाजार येथील भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते शिवनाथ पटेल कानेरे या रावसाहेब पाटील दानवे यांच्याविषयी दोन शब्द सांगते.
नाही नाही.
माननीय रावसाहेब पाटील दानवे हे सहाव्यांदा विजयी षटकार मारून चार लाखापेक्षा अधिक मताने जालना संभाजीनगर लोकसभेतून विजयी होतील, याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आणि काँग्रेसचा उमेदवार निश्चित नाही, त्यांना विजयाची आशाच राहिलेली नाही. त्याच्यामुळं काँग्रेस आणि महाविकास आघाडी उमेदवार देण्यास सक्षम नाही. हे दादांचा विजय हा जवळपास निश्चितच आहे.